गंगापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत दिपाली लॉन्स या ठिकाणी एका मुलीचा बालविवाह पार पडणार आहे अशी एक माहिती मिळाली. सदरबाबत आम्ही माननीय पोलीस अधीक्षक सर मनीष कलवानिया यांना माहिती दिली. त्यानुसार सरांच्या सूचनेप्रमाणे त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आणि पथकाचे अंमलदार कपिल बनकर आणि जयश्री महालकर असे आम्ही आणि चाइल्ड लाईनच्या समुपदेशक आम्रपाली बोर्डे असे आम्ही सदर ठिकाणी रवाना झालो. रवाना झाल्यानंतर स्थानिक पोलीस स्टेशनचे सत्यजित तायतवाले सरांनी आम्हाला स्थानिक पोलीस अंमलदारांची मदत दिली. त्यामध्ये पी एस आय धुमाळ, महिला पोलीस हवालदार शेळके मॅडम अशा आम्ही टीम त्या ठिकाणी गेलो आणि त्या ठिकाणी बघितलं असता लग्नाची तयारी सुरू असलेली दिसली. त्या ठिकाणी आम्ही मुलीच्या आईकडून मुलीच्या जन्माचा काहीतरी पुरावा मागितला. तो पुरावा म्हणून मुलीच्या आईने आधार कार्ड दाखवले. आधार कार्ड चेक केल्यानंतर मुलीचे वय एकोणावीस असल्याचे आम्हाला निष्पन्न झाले. परंतु ज्यावेळेस आम्ही मुलीला भेटलो तर ती आम्हाला लहान वाटली, आम्हाला थोडी शंका निर्माण झाली. तर मुलगी ही दहेगावने हे जे गाव आहे शेवगाव तालुक्यातील, जिल्हा अहमदनगर येथील असल्याचे समजले आणि ती मामाकडे आलेली होती. तर ह्या मुलीबाबत आम्हाला माहिती मिळाली. तिची शाळा दहेगावने या गावात होती. त्या शाळेतून आम्ही तिचा प्रवेश निर्गम उतारा हस्तगत केला आणि त्यावर तिचं वय बघितलं असता तिचं वय हे सोळा वर्ष एक महिना असल्याचं आम्हाला निष्पन्न झालं. त्यावेळी मी आणि आमच्या पथकाने तसेच चाइल्ड लाईनच्या समुपदेशकांनी तिच्या घरच्यांकडनं तिचा बालविवाह होणार नाही, तिच्या वयाची अठरा वर्ष पूर्ण होत नाही तो पावे तो तिचं लग्न करता येणार नाही या संदर्भातली बंधपत्रे त्यावेळेस घेण्यात आली. तसेच चाइल्डलाईन समुपदेशकांमार्फत तिच्या पालकांचे इतर नातेवाईकांचे सुद्धा समुपदेशन करण्यात आले. तिचा होणारा जो पती होता त्यांना सुद्धा समज देण्यात आली की मुलीचे वय अठरा वर्ष पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्हाला लग्न करता येणार नाही अशी समज दिली. तसेच त्या मुलीला चाइल्डलाईनच्या मार्फतीने बालकल्याण समिती छत्रपती संभाजीनगर येथे हजर करण्याची तजवीज ठेवण्यात आलेली आहे. अशानुसार तो नियोजित बालविवाह आम्ही त्यावेळेस रोखला. छत्रपती संभाजीनगर ग्रामीणच्या दामिनी पथकातर्फे सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की आपल्या घरात किंवा आपल्या आसपास कुठेही अल्पवयीन मुलींचं लग्न करण्याचं नियोजित होत असेल तर तुम्ही तात्काळ दामिनी पथकाला फोन करा. दामिनी पथकाचे हेल्पलाईन नंबर आम्ही देतोय आणि चाइल्डलाईनचा एक नंबर आहे दहा अठ्ठ्याण्णव, या नंबरवर सुद्धा तुम्ही संपर्क करू शकता. अत्यंत गोपनीय पद्धतीने तुमचं नाव गोपनीय ठेवून ही कारवाई केली जाते.